दुसरं म्हणजे सरकार स्थापन झाल्यानंतर दुसरं अधिवेशन आहे. विरोधी पक्ष नेत्याचा मुद्दा अजूनही प्रलंबित आहे. तुमचे सहकारी जे सगळे पक्ष आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की भास्कर जाधवांचं नाव आम्ही दिलेलं आहे आणि सरकार म्हणतंय की विधान परिषदेचे, विधानसभेचे अध्यक्ष निर्णय घेतील.
ही गोष्ट खरी आहे की आमच्या महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षाच्या वतीनं आणि तिन्ही पक्षांच्या संमतीनं विरोधी पक्षनेता महाराष्ट्र विधानसभा याकरता माझं नाव देण्यात आलेलं आहे, माझ्या पक्षातर्फे पण आणि आमच्या सहकारी पक्षांनी देखील त्याला सहमती दर्शवलेली आहे. आणि केवळ सहमती दर्शवली अशातला भाग नाही, तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, उपमुख्यमंत्री महोदयांना भेटलो, अध्यक्षांना सुद्धा चार चार वेळा भेटलो, परंतु अद्यापपर्यंत त्यांनी विरोधी पक्ष नेते पदाचा निर्णय हा जाहीर केलेला नाही. ही वस्तुस्थिती खरी आहे.
चहा पाण्याचा कार्यक्रम झाला, त्या चहा पाण्याच्या कार्यक्रमाच्या वेळी
नेमकी अडचण कुठे आहे? काय अडचण होतीये?
असं आहे की अडचण जी काय सातत्यानं सांगितली जात होती की एकूण सदस्य संख्येच्या 10% ज्या पक्षाची सदस्य संख्या असेल त्या पक्षाला विरोधी पक्ष नेतेपद दिलं जातं, असं जे सांगितलं जात होतं ते खरं नाही. हे आम्ही नियमानं, कायद्यानं सिद्ध करून दाखवलं. त्याचबरोबर विधिमंडळाकडून म्हणजे विधानसभा विधिमंडळ सचिवांकडून म्हणजेच विधानसभा अध्यक्षांकडूनच एक प्रकारे त्या पत्राचं उत्तर देखील आम्ही घेतलेलं आहे की 10% सदस्य संख्येची कायद्यामध्ये आणि नियमामध्ये कुठेही मागणी नाही, तरतूद नाही, अट नाही. आणि घटनेमध्ये सुद्धा विरोधी पक्षनेता हा ज्या पक्षाची सदस्य संख्या जास्त असेल त्या पक्षाचा निवडावा ही घटनेमध्ये तरतूद आहे. त्यामुळं आपण जी अडचण सांगता अशी कुठलीही कायदेशीर अडचण, कुठलीही तांत्रिक अडचण शिल्लक राहिलेली नाही. त्यामुळं हा निर्णय सरकार आणि अध्यक्षांनी, अध्यक्षांच्याकडे जरी बोट दाखवलं गेलं तरी शेवटी अशा विषयांमध्ये सरकारनं पुढाकार घ्यावा लागतो आणि अध्यक्षांनी सुद्धा तो पुढाकार घेण्याकरता म्हणून सरकारला भाग पाडावं लागतं. आणि म्हणून दोघांची जबाबदारी आहे. त्यांनी जरी अध्यक्षांच्याकडे बोट दाखवलं सरकारनं आणि अध्यक्षांनी सरकारच्याकडे बोट दाखवलं तरी आम्ही काय अज्ञानी नाही, आम्ही काय अनभिज्ञ नाही, ही दोघांची जबाबदारी.
महाविकास आघाडीने पत्र दिलं होतं बहिष्कारासंदर्भात, त्यामध्ये तुमची सही नव्हती, त्याच्यामुळे कुठेतरी पुन्हा चर्चा झाली की नाराज आहेत. मुख्यमंत्र्यांनी देखील सूचक वक्तव्य केलं.
आणि मुख्यमंत्र्यांनी प्रकर्षाने लक्षात आणून दिलं की जाधव साहेबांची सही नाही याच्यावरती.
मी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो, त्यांनी असं कायम माझ्याकडे लक्ष ठेवावं, चांगल्या बाबतीत मी म्हणतोय लक्ष ठेवावं, कारण इतकं होत असताना आम्हाला निधी देण्यामध्ये ते लक्ष ठेवत नाहीत, आम्हाला निधी देत नाहीत. आमचे जे हक्क आहेत ते आमचे हक्क आम्हाला मिळवण्याकरता अशाच पद्धतीनं ते पुढाकार घेताना दिसत नाहीत. त्यामुळं त्यांनी अशा पद्धतीचं माझ्यावर प्रेम दाखवलं, हे प्रेम त्यांनी माझ्यावर कायम ठेवावं अशी मी त्यांना विनंती करतो.
नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे की राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंनी छळ त्रास दिला आणि त्यांच्यामुळेच त्यांना पक्ष सोडावा लागला आणि आता का लालगोटेपणा काय केला जातोय, अशा प्रकारचं टीका नारायण राणे करतायत.
असं आहे की नारायण राणेंना आताच राजसाहेब ठाकरेंची जर काही प्रेम आलं असेल तर 8 दिवसापूर्वी मनसेचे नेते श्री प्रकाशजी महाजन यांनी नारायण राणेंना त्यांची जागा दाखवलेली आहे. तो जरा तुम्ही त्या क्लिप काढून व्हायरल करा. नारायण राणे यांनी राजसाहेब ठाकरेंबद्दल किंवा त्यांच्या मुलानं जे वक्तव्य केलं त्याबद्दल प्रकाश महाजन यांनी सांगितलंय नारायण राणे हा एहसान परामोश माणूस आहे असं प्रकाश महाजन म्हणाले. ते तुम्ही वक्तव्य काढून बघा. त्यामुळं मला असं वाटतं की त्यांनी दिलेलं उत्तर पुरेसं आहे.
गणेश नाईक, छगन भुजबळ, गणेश नाईक, छगन भुजबळ, त्याचसोबत राज ठाकरे उद्धव ठाकरेंमुळेच पक्ष सोडून गेले असे देखील नारायण राणेंनी टीका केली आहे.
धसका घेतलेला आहे का? जल्लोष मेळावा जो होतोय, जाधव साहेब,
नारायण राणेंनी इतरांची काळजी करण्यापेक्षा तुम्ही तुमचा पक्ष का सोडलात? तुम्ही पक्ष काढलात तुमचा आणि एक वर्षामध्ये आपला पक्ष का सोडलात? त्याचं उत्तर महाराष्ट्राला द्या. तुम्ही काँग्रेस पक्ष का सोडलात? त्याचं उत्तर महाराष्ट्राला द्या. तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या परवांच्या दिवशी चिपळूणच्या मेळाव्यामध्ये रवींद्र चव्हाणांना इशारा का दिलात? त्याचं उत्तर द्या. खरं तर हे नारायण राणे आणि हे राणे फॅमिली याच्याबद्दल मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलंय की मला प्रश्न विचारू नका, कारण यांची चोच ही नेहमी नरकातच बुडालेली असते. परवांच्या दिवशी त्यांचा तो मंत्री असलेला तो नेपाळी वॉचमन सारखा पोरगा दिसतो ना, नेपाळी वॉचमनच्या पोरग्यासारखा, त्यानं कोणत्या भाषेमध्ये माझ्यावर टीका केली? आणि हे मंत्री देवेंद्र फडणवीसाच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत आणि म्हणून अशांची ज्यांची चोच ही कायम नरकातच बुडालेली आहे अशा लोकांबद्दल पुन्हा मला प्रश्न विचारू नका.
जल्लोष मेळावा जो होणार आहे, जल्लोष मेळावा ज्याच्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येतील असं दिसतं, त्याचा धसका घेतलाय का त्यांनी?
कोणी
त्यामुळे अशा भाजपनी किंवा सरकारने त्यामुळे अशा टीका होत.
असं आहे की मी माझ्या एका मुलाखतीमध्ये मी म्हणालो होतो, मी आता सांगितलं की ज्यांची चोच नरकात बुडालेली आहे सातत्याने घाणेरडच बोलतात, चांगलं कधी बोलत नाही, कोणाला कधी सन्मानानं कोणाचा उल्लेख करत नाही, कोणाचं वय बघत नाही, कोणाचा अधिकार बघत नाही. प्रत्येकाला घाणेरड्या शब्दामध्ये बोलायचं, अरेतरेशी भाषा वापरायची नाही. अशा लोकांबद्दल तुम्ही मला पुन्हा पुन्हा प्रश्न विचारताय.
त्यांच्याबद्दल नाही.
पुन्हा पुन्हा प्रश्न विचारताय की दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे हे घाबरलेत का, असं तुम्ही विचारताय.
सगळे सगळे.
आज तागायत मी अनेक वेळा अतिशय मुद्द्याचं सांगितलंय की उद्धव साहेबांनी एखादी प्रेस कॉन्फरन्स घेतली, उद्धव साहेबांनी एखादी सभा घेतली की हे ज्यांचं नाव विचारतात ते फक्त प्रेस कॉन्फरन्समध्ये घेऊन प्रेसमध्ये बोलतात. गेल्या 10 वर्षामध्ये यांना महाराष्ट्रामध्ये 50 लोकांची सभा कोणी दिली का, हे एकदा तपासून बघा. ह्या राणेंबद्दल, हे राणे जे बोलतात त्यांना 50 माणसांची सभा कोणी दिली का? मध्यंतरी.